बातमी गणेशोत्सवाची. जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या स्वराज्यातल्या 12 गडकिल्ल्यांचा देखावा वाशिममध्ये पाहायला मिळत आहे. श्री महालक्ष्मी गणेशोत्सव मंडळानं हा देखावा साकारला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास नागरिकांना अनुभवता यावा हा यामागचा उद्देश आहे. गडकिल्ल्यांची वास्तुरचना, तोफा, तटबंदी यांचा प्रत्यक्षदर्शी आविष्कार मंडपात साकारण्यात आला असून महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या घटनांची सचित्र मांडणी इथे करण्यात आली आहे.
आम्ही श्री महालक्ष्मी गणेशोत्सव मंडळच्या माध्यमातून आमचे हे वर्ष दुसरं वर्ष आहे आणि आम्ही इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवनचित्र रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून युवा पिढींना, आमच्या लोकांना शिवाजी महाराजांबद्दल प्रेरणा मिळेल व त्यांच्या एक स्वराज्याविषयी जे त्यांचं प्रेम होतं, स्वराज्याविषयी जे त्यांचं बलिदान होतं, यांचं कुठेतरी त्यांना अभ्यास व्हावा या उद्देशाने आम्ही संपूर्ण शिवाजी महाराजांचं जीवनचित्र रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आता तुम्हाला माहिती असेल की जागतिक लेवलवर ते युनेस्कोमध्ये ज्या 12 गड किल्ल्यांचा जो समावेश केला आहे त्याचे पण आम्ही पूर्ण 12 किल्ल्यांची इथं प्रतिकृती मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या आपल्या समाजाला आपल्या इथून काय प्रेरणा मिळेल, आमच्या मंडळातून काय जास्तीत जास्त आम्हाला काही चांगलं असं काही देता येईल समाजाला, हेच आम्ही करण्याचा इथं प्रयत्न केला आहे.